नमस्कार मित्रांनो, आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आपण आले आहेत मायखोप गावामध्ये. स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आम्ही आमच्या जिल्हा परिषद मायखोप शाळेत आलेले आहेत आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे की कशा ह्या मराठी शाळेमध्ये प्रभात फेरी आणि भाषणं होतात. तर चला तर आपण जात आहेत आता शाळेमध्ये. तर मित्रांनो, ही व्हिडिओ पाहून तुम्हाला पण तुमचे शाळेतले दिवस आठवले असतील. जेव्हा आपण पण लहान होते तेव्हा पण असे प्रभात फेऱ्या निघायच्या आणि पूर्ण गावभर फिरायची प्रभात फेरी घेऊन आणि खूप घोषणा देत खूप मजा यायची. आणि सर्व कार्यक्रम संपल्यानंतर लाईनीमध्ये चॉकलेट घ्यायचे आणि पुन्हा लाईनीमध्ये उभं राहून दोन चॉकलेट कुठे मिळेल ते प्रयत्न करायचे.
आज आम्ही आलो आहोत तुम्हाला तुमच्या पूर्वजांचा महाभयंकर भूतकाळ अवगत करायला आणि आम्ही आलो आहोत तुमच्यामध्ये देशप्रेमाची बी रुजवायला. जन्मतः तुम्हाला जन्मसिद्ध हक्क असलेले स्वराज्य मिळाले. स्वराज्य, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. कितीही संकटे आली, आभाळ जरी कोसळलं तरी त्यावर पाय ठेवून उभा राहील मी. ज्याला देशप्रेम नाही तो माणूसच नाही. सध्याच्या तरुणांनी स्वतःची प्रगती करू नये असे आमचे मत नाही, तर स्वतःच्या प्रगतीसोबत देशाच्या प्रगतीचाही विचार करायला हवा. आता स्वराज्य
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री जिजामाता आपल्या पुढे त्यांचा एकपात्री प्रयोग सादर करीत आहे. जिजामाता.
नमस्कार, मी जिजाऊ बोलते. माझ्या मातीतील माणसांच्या मनात गुलामीची झालर पसरली होती. प्रयोग निश्चितपणे होती. नव्हती गुलामीसारखी अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत. अशा वेळी शहाजीराजांच्या मार्गदर्शनाखाली मी बाळ शिवाजींना वयाच्या 12व्या वर्षी सुराज घेऊन आले. सोबत होत्या त्या जिजामाता सहकारी आणि स्वराज्याची स्थापना झाल्या. मावळ्यांच्या साहाय्याने आणि शिवबाच्या पराक्रमाने सुरुवात लवकर झाली. एक आई म्हणून मला स्वराज्याची स्थापना झाली. अफजल खान, शाहिस्ते खान, पुरंदरचा वेढा आणि औरंगजेब असा एक ना एक माझा गुरु जोडला. आणि माझा शिवबा छत्रपती झाला. मी आपणास एकच विनंती करते, आपणही आपल्या मुलांना शिवबासारखे संस्कार करा आणि जगदंब छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
शिवाजी महाराज की. नका देवासाठी पैसा, खर्चू नका देवासाठी पैसा, शिक्षणाला द्या खूप पैसा, शिक्षणाला द्या खूप पैसा. शालेहून नाही चोरच्या मंदिरात, शालेहून नाही चोरच्या मंदिरात, देणगी उदारपणे शाळेला द्या, देणगी उदारपणे शाळेला द्या. गोपाला गोपाला गोपाला,
खूप छान. संत गाडगेबाबांनी आपल्याला सुंदर मंत्र दिलेला आहे. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान आपण राबवलेलंच आहे. आता ह्याच्यानंतर आपल्या समोर येत आहे संत, छोटेसे संत, संत.
नमस्कार, मी बोलते सीमा. काय झालं गायत्री? इथे हाका मारते? थांब, आलो. लाडू आलाय का? माझ्या चावी आहे ना, खातो ना आजी. आज मस्त आम्हाला शाळेत लवकर जायचंय, कारण आज आम्ही इंग्रजी मिरवणूक काढणार आहे, ते पण झेंडा घेऊन. आज 9 ऑक्टोबर आणि गांधीच्या गोष्टीला महिना पूर्ण झाला, त्यामुळे आम्ही वर्तमानपत्र काढणार आहे. काय म्हणते आजी, इंग्रज देश सोडून जातील का? का नाही जाणार? आम्ही त्यांना अडकवू, मरू अथवा मरू, पण देशाबाहेर इंग्रजांना अडकवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी शांत बसावे.
माझे नाव ज्ञानेश्वर माझा जन्म 22 ऑगस्ट 1275 रोजी झाला. महाराष्ट्रातील पैठण जवळील आटपाडी गाव येथे. माझ्या आई वडिलांनी संन्यास घेतला होता, म्हणून त्यांच्या गुरूंनी पुन्हा संसार करण्याची आज्ञा दिली. पुन्हा संसार सोडल्यानंतर गुरुजी इंग्रजी देवीने त्यांनी 1504 होते, परंतु पुन्हा संसार केल्यामुळे महाराजांनी त्यांची हुतात्मा केली. त्यामुळे
मैं झांसी की रानी शपथ लेती हूँ कि जब तक मेरे शरीर में रक्त है, तब तक मैं संपूर्ण निष्ठा से मैं मेरी झांसी की रक्षा करूंगी. मैं मेरी झांसी इंग्रजों के हाथ नहीं जाने दूंगी. मैं मेरी झांसी नहीं दूंगी, नहीं दूंगी. मैं मेरी झांसी नहीं दूंगी, नहीं दूंगी. हर हर महादेव, हर हर महादेव. 60,000, 60,000 कीमत गई मेरी झांसी की और वो चाहते हैं कि हम उनकी गुलामी स्वीकार करें. अगर हम उनके हवाले झांसी कर देंगे, तो हमारे अपने धरती माँ से हमेशा हमेशा के रिश्ता खत्म हो जाएगा. अगर हम कायरों के तरह झांसी छोड़ के भाग जाएंगे, तो हमारे अपने धरती माँ से नजरों से गिर जाएंगे. हे भगवान, हे भगवान, हम करें तो क्या करें? हे दामोदर, हम लड़ेंगे. हे दामोदर, हम लड़ेंगे और क्या क्या कर्तव्य निभाएंगे.
खूब लड़ी मर्दानी, वो तो झांसी वाली रानी थी. खूब लड़ी मर्दानी, वो तो झांसी वाली रानी थी. धन्यवाद.
खूप सुंदर. आमचा हा छोटासा नवीन प्रयत्न, कारण भाषणं म्हटले की तेच तेच बोललं जातं आणि मग समोरचे श्रोतेही कंटाळतात. म्हणून आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना थोडा वाव मिळावा यासाठी आम्ही हा छोटासा प्रयत्न केला होता. कुठपर्यंत सफल झालेला आहे हे आता आम्हाला तुमच्या मनोगतातूनच कळणार आहे. तर मी ग्रामस्थ
असा सुंदर असा कार्यक्रम खरोखर एक चांगली वेगळी अशी कल्पना, संकल्पना आपण मांडलेली आहे. आतापर्यंत आपण आपल्या मुलांची भाषणं ऐकायचो, परंतु एक व्यक्तिरेखा जे पूर्वज होऊन गेले आपले, ज्यांनी आपल्या देशासाठी स्वातंत्र्य लढा दिला, आपल्या देशाला बलिदान देऊन स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यांच्याविषयीची त्यांनी एक व्यक्तिरेखा देखील सादर केली. खूप सुंदर असा कार्यक्रम. खरोखरच आपली शाळा बदलते. आपण पाहिलं की आपण जेव्हा शाळेत शिकायचो, म्हणजे आपले पूर्वज जेव्हा शिकायचो, तेव्हा ते साध्या काळ्या कोऱ्या मातीच्या शाळेमध्ये शिकले. आपण शिकलो तेव्हा आपण अगदी माती शेणाने सारवलेल्या शाळेत शिकलो, परंतु आता शाळेने रुपडं बदललेलं आहे. चांगली सुसज्ज अशी शाळा आपल्या विद्यार्थ्यांना मिळाली आहे. खरोखरच आता बाईंनी आवाहन केलं की आपल्या मुलांना आपण आता ह्या शाळेमध्ये टाकलं पाहिजे, कारण शाळेचा जी रूपरेषा आहे ती बदललेली आहे, शाळेचा अभ्यासक्रम बदललेला आहे, शाळेचे शिक्षक, आता शिक्षक म्हटलं तर दोन्ही शिक्षक बघा, आपल्याला जेव्हा ह्या बाई आल्या आपल्या शाळेमध्ये, ह्या खूप मोठ्या शाळेतून आल्या आहेत. जवळजवळ 300-400 पट असलेल्या शाळेतून, इयत्ता आठवी, दहावीपर्यंत, सॉरी, आठवीपर्यंत असलेल्या शाळेतून त्या आपल्या या जिल्हा परिषद शाळेमध्ये आलेल्या आहेत. आणि जे विद्यार्थी कच्च्या मातीच्या ढिगाप्रमाणे शाळेमध्ये आणून सोडतो, मग तो कुंभार काय करतो, तर ती माती पहिल्यांदा सुकवतो, त्याला थिजतो आणि मग अगदी मायेने, प्रेमाने त्या मातीचा गोळा तयार करतो आणि त्या गोळ्यापासून सुंदर असं आखीव रेखीव मडकं तयार करतो. अशा प्रकारे या बाई, या शिक्षिका आपल्या मुलांवर संस्कार करत असतात.
त्या दिवशी मी दरवर्षी आवर्जून शाळेमध्ये येतो. फक्त इतकंच की माझं लहानपण मला पुन्हा आठवतं आणि लहानपणी मी ज्या गोष्टी करू शकलो नाही किंवा ज्या गोष्टी मला भेटल्या नाही, कदाचित तुमच्यासारख्या शिक्षिका मला पण चांगल्या भेटल्या होत्या, परंतु जे अभिनव उपक्रम तुम्ही आज राबवता आणि जी प्रेरणा, जी ऊर्जा तुमच्यातली ह्या विद्यार्थ्यांना तुम्ही देता, ती ऊर्जेतून त्यांचं भविष्य नक्कीच चांगलं घडेल, चांगलं साकारेल आणि त्यासाठी या आमच्या ग्रामस्थांकडून तुमचे मी मनःपूर्वक
कार्यक्रम पाहताना आणि आपण तर पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये की ज्या प्रकारे भाषणं होती, त्याच प्रकारे त्यांनी वेशभूषा केली होती. तर ह्याच मुलांना वाव देण्यासाठी चेतन भाऊने आपल्या मुलीच्या हस्ते सर्वांना खाऊ वाटप आणि त्यांना बक्षीस वाटप केलेलं आहे. तर चेतन भाऊचे पण धन्यवाद आणि लहान मुलं पण खूप खुश आहेत.
वा.
भारत माता की. धन्यवाद. खूप सुंदर आपला कार्यक्रम झालेला आहे आणि
प्रथम माझ्या ज्या इथे माता भगिनी बसलेल्या आहेत त्यांना त्यांचेही आभार मानते, कारण आजपर्यंत मी ज्या ज्या शाळेत आले त्या त्या शाळेमध्ये उपस्थित माता यायच्या, झेंडावंदन झाले की आपापल्या कामाला निघून जायच्या, समोर घरची कामं आठवतात. परंतु खरोखर मला इथे खूप बरं वाटलं बघून की अगदी कार्यक्रम शेवटपर्यंत संपेपर्यंत माझ्या माता भगिनी इथे.
आणि लहान मुलं ज्या गोष्टीची वाट पाहत असतात म्हणजेच खाऊची, तो क्षण. आम्ही पण लहान असताना चॉकलेट कधी मिळेल त्याची आशेवर असायचे आणि ह्या मुलांना पण चॉकलेट देण्यात येत आहे कार्यक्रम संपल्यानंतर. तर नमस्कार मित्रांनो, पाहिलं असेल आपण सर्व ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळा बहुतेक बंद झालेल्या आहेत आणि आमच्या मायखोप गावामध्ये अद्यापपर्यंत टिकून आहे. कारण जास्त करून पाहिलं तर आपण मुलांना इंग्लिश मीडियममध्ये टाकतात भवितव्यासाठी, पण ज्या आहे ते जिल्हा परिषद शाळेमध्येच आहे आणि अजूनही आमच्या गावात ती टिकून आहे आणि खूप मजा केली आज स्वातंत्र्य दिनानिमित्त. आणि महेंद्र भाऊ आहेत, ते काही दोन शब्द आपल्याला सांगणार आहेत. बोला महेंद्र भाऊ.
सर्वांना या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत, जय भारत.
तर आमचे मित्र महेंद्र भाऊ यांनी दोन शब्द चांगले सांगितले आहेत. धन्यवाद.